तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आलेलो आहे कळंबेश्वर कळंबेश्वर या अ, भागामध्ये आणि आज आपण जाणून घेणार आहोत हळद या पिकामध्ये धन्वंतरीचं जे तंत्रज्ञान आहे कशा पद्धतीने वापर केलेला आहे. तर अ, जे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
तर सगळ्यात अगोदर तुमचा परिचय आमच्या शेतकरी बांधवांना द्या.
मी स्वप्नील भास्कर लंबे, राहणार कळंबेश्वर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
अच्छा, तर आता हा धन्वंतरी आपला हळदीचा तुमचा हा प्लॉट आहे, तर या हळदीच्या प्लॉटमध्ये धन्वंतरीच्या व्यवस्थापनबद्दल तुम्हाला कोणी माहिती दिली?
हा. मला भारत पांडव.
अच्छा, भारत भाऊ पांडव यांनी तुम्हाला माहिती सुचवली आणि त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवलाय.
हा. माहिती दिली. हा. मी मला ठेवला आणि मारला.
बरं, तर तुम्ही धन्वंतरीचं कुठलं कुठलं प्रोडक्ट वापर केलेला आहे?
मी बॅक्टेरिया किट आणि आर पी सी.
अच्छा, हे आर पी एस शहात्तर आणि हे बॅक्टोरिच किट.
हा. किट.
बरं, हे वापरून अं, आता किती दिवस झालेले आहेत?
मग मला एक महिना झाला.
अच्छा, एक महिना झालेला आहे.
हा.
म्हणजे जवळपास अं, एक महिन्यापासून सतत पाऊसही सुरू आहे आणि एक महिन्यापूर्वी तुम्ही हे आपलं प्रोडक्ट या अं, हळद या पिकाला दिलेलं आहे ड्रीपच्या माध्यमातून ड्रिचिंग केलेलं आहे.
हा, पाऊसच सुरू आहे. हे वापरलं. हा. ड्रिचिंग. हो.
तर ड्रिचिंग केल्यामुळं आणि अति अति पाऊस असल्यावरही या पिकाची क्वालिटी कशी आहे हे आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
क्वालिटी एक नंबर आहे.
अच्छा, क्वालिटी अच्छा, म्हणजे हळदीची पानं कशी आहेत आज रोजी?
हा, एक नंबर आहे. हिरवीगार आहे, हिरवी.
अच्छा, हिरवीगार आहे.
हा.
इकडे दाखवा.
यावर करप्या गिरप्या काहीच नाही.
बरं, याच्यावर कुठला अटॅक वगैरे नाही आहे है ना?
नाही नाही नाही, करपे नाही, काहीच नाही, काही नाही.
क्वालिटी एकदम छान आहे.
हा.
पान अं, रुंदीला कसं आहे?
करून दिला मग चांगलाच आहे.
आज रोजी रुंदीला पण पान कसं आहे, चांगलं आहे. तर अं, संपूर्ण क्षेत्रफळामध्ये अं, हे पूर्ण क्षेत्रफळामध्ये वापर केलेला आहे तुम्ही?
हो.
किती क्षेत्रफळामध्ये?
दीड एकरात.
दीड एकरामध्ये. बरं, तर अं, आणखी तुम्ही आता या पुढचं जे नियोजन आहे अं, धन्वंतरीचंच अं, तुम्ही वापर करणार आहात.
हा, प्रोडक्ट.
तर या धन्वंतरीच्या प्रोडक्ट्सपासून तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी.
बरं, इतरही आमचे शेतकरी बांधव आहेत जे हळद उत्पादन घेत आहेत, त्यांना तुमचा काय सल्ला असणार आहे?
हा. मी त्यांना हे सांगेल की बुवा धनोत्री एकदा वापरून पहा.
अच्छा, धन्वंतरीचे जे उत्पादन आहेत ते एक वेळ वापरून बघा, अनुभव घ्या.
हा. प्रोडक्ट येते, वापरून पहा. अनुभव घ्या.
बरं, तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट आहे.
शंभर टक्के रिझल्ट आला. हो.
तर धन्यवाद. जय जय धन्वंतरी, जय जय धन्वंतरी.
जय जय.